नमस्कार मित्रांनो, देशामध्ये चाललंय काय हा प्रश्न तुम्हाला, मला, आपल्या सगळ्यांनाच पडलेला दिसतोय. कारण कधी नव्हे एवढं बिनधास्तपणे देशामध्ये काही बेकायदेशीर म्हणू शकू आपण ज्याला, अशा गोष्टी मोठ्या प्रमाणामध्ये होत आहेत असं एक चित्र निर्माण करण्यामध्ये राहुल गांधी हे यशस्वी झालेले आहेत. मित्रांनो, काल राहुल गांधींनी वोट चोरीचा मुद्दा घेऊन जे काही पुरावे सादर केले ते पुरावे पाहता सगळ्या भारतालाच नाही तर सगळ्या जगामध्ये एक गोष्ट स्पष्ट पोहोचलेली आहे, ती म्हणजे भारतामध्ये सगळं काही आलबेल नाही. लोकशाहीचा जो काही महत्त्वाचा महत्व महत्त्वाची जे घटक असतं, निवडणूक आयोग ज्याला आपण म्हणतो, या संविधानिक संस्था जर कुणाच्या तरी दबावाखाली काम करत असतील किंवा कुणासाठी तरी काम करत असतील तर याचा अर्थ त्या देशामध्ये लोकशाही फक्त नावालाच आहे असं म्हणता येणं शक्य आहे. मित्रांनो, निवडणुका तर अनेक झाल्या, पण निवडणूक आयोगावरती कुणीही इतक्या परखडपणे, स्पष्टपणे आणि पुरावे दाखवून टीका टिप्पणी केली नव्हती. याचं कारण असं होतं की अगोदरचे जे निवडणूक आयोग आहेत ते आपल्या चौकटीमध्ये राहून काम करायचे आणि प्रत्येक गोष्टीला ते एक आपली जबाबदारी म्हणून काही गोष्टी त्याचं स्पष्टीकरण द्यायचे. परंतु दोन हजार चौदा नंतर भारतीय जनता पार्टीचं सरकार आल्यानंतर गोष्टी झपाट्याने बदललेल्या दिसत आहेत आणि आता निवडणूक आयोगावरती एवढे आरोप केलेले असूनसुद्धा निवडणूक आयोग त्याचं एकाही गोष्टीचं अगदी स्पष्टपणे आणि मोकळेपणे त्याचं उत्तर देत नाही आहे, त्याचं स्पष्टीकरण देत नाही आहे. तर मला वाटतं कुठे ना कुठे लोकांच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण होतो की निवडणूक आयोग ज्या अर्थी यावरती काही बोलत नाही त्या अर्थी निश्चितच काहीतरी निवडणूक आयोगाने चुकीच्या गोष्टी केल्या असाव्यात, अन्यथा त्यांनी अशा प्रकारचे आरोप करणाऱ्या व्यक्तीला त्याच्यावर कारवाई केली असती आणि तो माणूस बिहाइंड the bar असायला पाहिजे होता, परंतु निवडणूक आयोग याबद्दल काहीही करत नाही आहे. आणि राहुल गांधी जे बोलत आहेत ते स्पष्ट म्हणतायत की मी मनाचं काहीही सांगत नाही, माझ्याकडे जो डेटा आलेला आहे, जो उपलब्ध आहे, तो मी निवडणूक आयोगाच्या माध्यमातूनच मिळवलेला आहे, निवडणूक आयोगाकडूनच मिळालेला आहे, त्या हा त्यांचाच डेटा आहे. आणि त्यांच्या डेटावरती बोल बोलल्यामुळे माझं काम फक्त एवढंच आहे, त्यांनी ह्या हा जो डेटा आहे या डेटावरती काम का केलं नाही आहे किंवा अशा गोष्टी कशा काय घडू शकतात, अतिशय बेकायदेशीर गोष्टी त्यांनी घडलेल्या गोष्टी त्यांनी तिथे पुराव्यानिशी मांडल्या आणि त्यालाच त्यांनी राहुल गांधींनी नाव दिलं की हा वोट चोरीचा मुद्दा आहे आणि बनावट मतदार निर्माण करणं, गैरवापर करणं, या सगळ्या प्रकारचे जे आरोप आहेत ते राहुल गांधीने निवडणूक आयोगावरती केले. निवडणूक आयोग काही उत्तर देत नाही, मात्र त्याचं उत्तर द्यायला मेनस्ट्रीम मीडियामध्ये भाजपची अनेक जणं पुढे आलेले दिसतात. मग इथे लोकांना वाटतं की निवडणूक आयोगाला बोललं, निवडणूक आयोगाला जर बाण मारला तर तो भाजपला कसा काय लागतो आणि निवडणूक आयोगाला काही बोललं तर त्याचं उत्तर भाजप का देत आहे. तर अशा प्रकारच्या अनेक गोष्टी, प्रश्न लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेले असल्यामुळे त्या विषयावरती काही गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचायला पाहिजेत आणि म्हणून हा आजचा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, राहुल गांधींनी जे पत्रकार परिषदेमध्ये एच फाईल्स म्हणजे हायड्रोजन बॉम्ब ज्याला ते काव्यात्मक भाषेमध्ये ब म्हणाले, तर हा हायड्रोजन बॉम्ब त्यांनी काल फोडला आणि त्यांनी अतिशय गंभीर स्वरूपाचे असे आरोप निवडणूक आयोगावरती केलेले आहेत. त्यातील महत्त्वाचा आरोप होता की एकूण जे हरियाणामध्ये, म्हणजे त्यांनी जे काही सांगितलेलं आहे ते हरियाणा संदर्भात सांगितलेलं आहे. हरियाणाचं आपल्याला माहीत आहे की आताच काही महिने झाले असतील तिथे निवडणुका झाल्या आणि तिथे भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. अगदी सगळे जे प्री पोल सर्वे आहे ते सांगायचे की यावेळेस काय भारतीय जनता पार्टीचं सरकार होणार नाही, शक्यता कमी आहे, म्हणजे होणारच नाही, अशाच पद्धतीचं खूप लोकांचं मत होतं आणि आकडेही तेच सांगत होते. असं असतानासुद्धा तिथे भारतीय जनता पार्टी बहुमताने निवडून आली, तर हे कसं शक्य आहे? याचा अभ्यास करता मला वाटतं की राहुल गांधींना ह्या काही गोष्टी सापडू सापडल्या, आढळून आल्या, त्या त्यांनी मांडलं. त्यांचं मत आहे की बारा पॉईंट पाच टक्के म्हणजे आठपैकी एक मतदार हा हरियाणामध्ये बनावट होता, हे राहुल गांधीचं मत आहे. आणि ही निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये झाली हरियाणा विधानसभेची, त्या संदर्भात त्यांनी हे गंभीर आरोप केले आहेत. राहुल गांधीचे मुद्दे हे होते की फेक फोटो, काही मतदार नोंदी नोंदणीमध्ये ब्राझिलियन मॉडेलचे फोटो अनेक वेगवेगळ्या नावाने वापरण्यात आलेले आहे. आता मला सांगा की निवडणूक आयोग अशा वेळेस काय करत होतं की ज्यावेळेस एका ब्राझील ब्राझिलियन मॉडेलचे फोटो चक्क ते बारा बावीस वेळा, म्हणजे एक दोन तीन नाही तर चक्क बावीस ठिकाणी बावीस वेळा ते वापरण्यात आलेले आहेत. अशा वेळेस निवडणूक आयोगाच्या यंत्रणेना प्रश्न पडला नाही की ही एकच व्यक्ती एवढ्या सगळ्या ठिकाणी कशी काय आली, किंवा असं काहीतरी घडलं की ते निवडणूक आयोगाच्या आयोगाने तिकडे दुर्लक्ष केलं आणि ते बावीस फोटो येऊ शकले. तर हा एक भाग किंवा हा एक आरोप राहुल गांधींचा आहे मला असं वाटतं. डुप्लिकेट मत मतदार, एकाच व्यक्तीला अनेक वेगवेगळ्या मतदार क्रमांकावर नोंदवण्यात आलेला आहे, हा एक त्यांचा गंभीर आरोप आहे. आणि बऱ्याच ठिकाणी घर क्रमांक शून्य आहे. आता असं होत नाही ना, घर क्रमांक घर आहे याचा अर्थ तो शून्य कसं काय होईल? त्याचं काही ना काहीतरी आकडा, काही ना काही त्याचं नाव, नंबर काही ना काहीतरी असेल ना. शून्य म्हणजे काहीच नाही. आणि तिथे जर मोठ्या प्रमाणामध्ये मतदार असतील तर त्यांना कुठे शोधायचं आणि ते नोंद तरी कसे केले? ज्यावेळेस मतदार नोंदणी झाली ती कशी झाली, त्याची माहिती व्यवस्थित का घेतली गेली नाही? या सगळ्या गोष्टी मला वाटतं निवडणूक आयोगाला सांगाव्याच लागतील. चुकीचा पत्ता आणि बनावट पत्ते हे सगळे वापरण्यात आलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात मतदार व व वगळणे, आता हा एक भाग आहे. म्हणजे काही लोक ज्यांचं काही अस्तित्वच नाही अशा लोकांची नावं ॲड करणं आणि जे आहेत पण ते आपल्याला मतदान देऊ शकणार नाहीत एका विशिष्ट पार्टीला, मग त्यांची नावं कमी केली आहेत का? तर अशा पद्धतीचा संशय निर्माण झालेला दिसतो. आणि म्हणून इथे त्यांनी सांगितलेलं आहे राहुल गांधी की मोठ्या प्रमाणामध्ये मतदार वगळले. लोकसभा विधानसभा निवडणुकीदरम्यान सुमारे पस्तीस लाख मतदार हटवण्यात आले. आता हे पस्तीस लाख मतदार का हटवले? अचानकच पस्तीस लाख मतदार काय निघून गेले कुठे? म्हणजे नेमकं कारण काय? आणि ज हटवण्यासाठी जी प्रक्रिया आहे ती पूर्ण झाली होती का? त्या व्यक्तीने सांगितलं होतं का येऊन की मला दुसरीकडे मतदान दुसऱ्या राज्यामध्ये जायचं आहे किंवा मला माझा मतदानाचा अधिकार रद्द करायचा आहे, मला बा बाहेर देशामध्ये जाऊन राहायचं आहे, असं काही त्याचं काही व्हॅलिड रिझन आहे का? तर असं एक दोन माणसाचं नाही तर जवळजवळ three three point five lakh मतदार हटवण्यात आले, ज्यात बहुसंख्य सामान्य काँग्रेस समर्थक होते. आता हा पण खूप विचार करण्यासारखा भाग आहे, कारण ते काँग्रेसचे होते म्हणून त्यांना हटवलं का? म्हणजे याचा अर्थ आपलाच माणूस निवडून आला पाहिजे असं विशिष्ट पार्टीला वाटतं आणि त्यामुळे त्यांनी काँग्रेसचे मतदार हटवले, असाही त्याचा एक अर्थ होतो.
आणि काही जे मतदार होते ते यू पी आणि हरियाणा दोन्ही ठिकाणी नोंदवलेले मतदार होते. हा एक मुद्दा प्रामुख्याने राहुल गांधींनी मांडला. आता राहुल गांधींनी जे आरोप केले त्या त्याला काही पुष्टी दिली, त्याच्याबद्दल काही विवाद आहेत. त्यातला राहुल गांधींनी एका महिलेस ब्राझिलियन मॉडेल जिने बावीस वेळा मत हरियाणामधल्या वेगवेगळ्या बूथवरती मतदान केल्याचे फोटो दाखवले. आता एकच व्यक्ती आहे, ती मॉडेल आहे, ती बावीस ठिकाणी कसं काय करू शकते आणि निवडणूक त्याला आल अलाव कसं करू शकतो? निवडणूक निवडणूक आयोगाने त्याच्याबद्दल माहिती घेतली नाही. त्याचं त्या व्यक्तीला त्या त्या फोटो असलेल्या व्यक्तीला तुम्ही निवडणूक मतदान करायला आलं त्यावेळेस अटक केली नाही, किंवा हा जो स्पष्ट दिसणारा घोळ आहे ज्याला घोटाळा आहे म्हणू शकतो आपण, तर हा थांबवला का नाही निवडणूक आयोगाने? हा एक प्रश्न इथे निर्माण होतो. काँग्रेसचे म्हणणे असे आहे की ऑपरेशन केंद्रा ऑपरेशन केंद्राबद्ध आहे आणि निवडणूक आयोग व भाजपची मिळून मताची चोरी केलेली आहे. म्हणजे निवडणूक काँग्रेसचं काँग्रेसचं असं म्हणणं आहे, म्हणजे राहुल गांधीचं, की निवडणूक आयोग आणि भाजप यांची मिलीभगत असल्याशिवाय हे काम होत नाही. काँग्रेसचे मतदार मतदार काढले जातात, इतर कुठले तरी मतदार वाढवले जातात. याचा अर्थ याचा फायदा भाजपाला होतो आणि भाजप आणि निवडणूक आयोग यांच्यात काही संगनमत आहे, अशा पद्धतीचा आरोप इथे त्यांनी केलेला आहे. आणि तसेच काँग्रेस एजंटांनी आक्षेप का घेतला नाही असं काही लोकांचं मत आहे, खास करून भाजपाचं मत आहे किंवा निवडणूक आयोगाचं मत आहे. विरोधी पक्ष व निवडणूक आयोगाने आरोपाचे काही प्रमाणात खंडन केले आणि स्थानिक तपासणीत काही पत्त्यावरील मोठ्या कुटुंबाचा उल्लेख केला. तसेच काँग्रेस एजंटांनी जे काही बूथ पोलिंग एजंट होते त्यांनी काँग्रेसच्या यांनी आक्षेप का घेतला नाही अशा पद्धतीचं विधान यांनी निवडणूक आयोगाने केलं. पण मला असं वाटतं की त्यांनी हे विधान करण्यापेक्षा त्यांच्याकडे यंत्रणा आहे, त्यांच्याकडे सगळ्याच गोष्टी आहेत, त्यांनी तिथंच थांबवलं का नाही? आता हीच जर गोष्ट दुसऱ्याने कोणी केली असती तर त्यांनी लगेच त्याचा पकडलं असतं, मेनस्ट्रीम मीडियामध्ये त्याची बातमी झाली असती की कुठल्या तरी विशिष्ट पार्टीचा माणूस असा असा चुकीचं चुकीच्या गोष्टी करतो आहे, त्याचं उल्लंघन करतो आहे, नियमाचं उल्लंघन करतो आहे, अशा पद्धतीचा त्याचा खूप मोठा इश्यू बनवला असता, निवडणूक आयोगाने त्याचा इश्यू बनवला असता. पण इथे मात्र त्यांना असं वाटतं की काँग्रेसनी त्या एजंटांनी आक्षेप घ्यायला पाहिजे होतं. मग सगळ्या बाकीने बाकीच्यांनी सगळं करायचं तर तुमची भूमिका काय? तुम्ही जबाबदार आहात की नाही या सगळ्या प्रक्रियेला? जे काही नियम नियमाच्या बाहेरची प्रक्रिया आहे, जिथे घोटाळे दिसते आहेत, तर अशा ठिकाणी निवडणूक आयोगाने आपला खास अधिकार का बजावला नाही? हे सोडून ते म्हणतात की त्यांनी ऑब्जे ऑब्जेक्शन का घेतलं नाही? तर मला वाटतं हे कुठेतरी न पटणारं आहे आणि याबाबत त्यांनी विचार निवडणूक आयोगाने नक्कीच विचार करून काही गोष्टी मांडायला हव्यात. ही यू पी आणि हरियाणा दोन्ही ठिकाणी म नोंदवलेले मतदार काही भेटले असं त्यांचं मत आहे. आणि राहुल गांधींनी हे निवडणुकीतील फक्त हरियाणाचं नाही, तर राहुल गांधीचं असं मत आहे की हे फक्त हरियाणा नाही, तर ही मोड ही जी काही क प्रक्रिया आहे, ही जी काही सिस्टम आहे, ही हरियाणाच्या अगोदर महाराष्ट्र हरियाणा, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि बिहार या सगळ्या ठिकाणी झाले. बिहारची निवडणूक तर आज आहे, पण त्या अगोदर त्यांनी हे मत मांडलं. याचा अर्थ बाकीच्यांच्या बाकीच्या सगळ्या राज्यामध्ये अशाच पद्धतीचं त्यांनी मतदान प्रक्रिया केली, त्यामुळे सगळ्या ठिकाणी प्रचंड मोठा असा घोटाळा झाला आहे, वोट चोरी झाली आहे असं राहुल गांधींनी आपल्या याच्यामध्ये मांडलेलं आहे. आणि त्यासाठी त्यांनी सांगितलं की बिहारमध्येही अशा पद्धतीचं होऊ शकतं किंवा काही ठिकाणी झालं आहे असं त्यांचा आरोप आहे. प्रतिक्रिया काय याच्यावर, आता ह्या सगळ्या गोष्टीवरती प्रतिक्रिया काय आली किंवा त्याचा परिणाम काय झाला याकडे आपण थोडंसं वळूया. तर राहुल गांधींनी हे आरोप फक्त काँग्रेसच्या पराभवाचे नव्हे तर संविधान व निवडणूक प्रक्रियेवरती हल्ला असल्याचं सांगितलं आहे. आता याच्यामध्ये पण तथ्य आहे ना, मग कसं आहे की काँग्रेस हा एक पक्ष आहे की जो प्रमुख विरोधी पक्ष आहे आणि ज्या ज्या गोष्टी लोकशाहीच्यासाठी घातक असतात त्या सगळ्या गोष्टीवरती बोलणं, ते ग घोटाळे, त्या गोष्टी बाहेर काढणं हे विरोधी पक्षाचं कामच असतं. मला वाटतं की राहुल गांधी त्यांचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने बजावत आहेत आणि त्यांचं म्हणणं आहे की हा मुद्दा काँग्रेसचा नाही आहे, तर हा मुद्दा या देशातली लोकशाही नष्ट करणं, इथे हुकुमशाही आणणं, या सगळ्या गोष्टीची सुरुवात असू शकते किंवा याचा परिणाम दूरगामी होऊन लोकशाही खिळखिळी करून इथे जे काय प्रत्येक माणसाला म्हणजे श्रीमंताला, गरिबाला, सगळ्यांना जो मताचा अधिकार आहे तो मताचा अधिकार नष्ट होऊ शकतो. अशा पद्धतीचं एक वेगळं याचं व्यापक दृष्टिकोनातून विश्लेषण होऊ शकतं आणि म्हणून याला व्यापक दृष्टिकोनातून पाहण्यास पाहिलं पाहिजे अशा पद्धतीचं राहुल गांधी यांचं म्हणणं आहे. निवडणूक आयोग आणि संबंधित पक्षांनी या आरोपाचे स्पष्टीकरण मागितले.
आणि काही तक्रारीची चौकशी सुरू केली आहे, परंतु काही आरोपामध्ये प्रत्यक्ष पुरावा अ अपूर्ण व द्वंद्वात्मक अशी स्थिती आहे. आता निवडणूक आयोगाने काही संबंधित प पक्षांना या जे काय आरोप होत आहेत त्याच्याबद्दल स्पष्टीकरण मागितलेलं आहे किंवा तक्रार चौकशी पण चालू केलेली, ज्या काही तक्रारी येतात, परंतु त्यात स्पष्ट असं काही दिसत नाही आहे. म्हणजे ज्या पद्धतीने गांभीर्याने गोष्टी व्हायला पाहिजेत, इतका मोठा प्रकार होऊनसुद्धा की त्यांनी मांडलं पाहिजे की खरं पाहिलं तर हा खूप मोठा घोटाळा आहे किंवा हे खूप मोठी अनियमितता आहे किंवा हा गैरप्रकार आहे. हा प्रकार पहिले निवडणूक आयोगाने ॲक्सेप्ट केला पाहिजे आणि ॲक्सेप्ट केल्यानंतर तो का झाला, कसा झाला, या हे करणारे संबंधित लोकं कोण आहेत हे शोधून घे काढण्यासाठी काही S I S I टीसारखं काहीतरी एक मोठं निर्माण केलं पाहिजे किंवा त्यांच्याकडे तशी यंत्रणा असेल तर त्यांनी त्या गोष्टीला शोधलं पाहिजे. पण तसं काही एवढं गांभीर्याने घेताना निवडणूक आयोग दिसत नाही आहेत. तर हे सगळं दिसतं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता राहुल गांधी यांनी निवडणुकामध्ये मोठ्या प्रमाणात प्रमाणावर बनावट मतदार, चुकीचे पत्ते, एकच फोटो वापरून अनेक ठिकाणी मतदान केल्याचे आरोप केले आणि हे सर्व निवडणूक आयोग व भाजप संगनमताने झाले असल्याचा दावा त्यांनी केला आहे. हा निवडणूक प्रणाली व संविधानावर हल्ला आहे असंही ते म्हणतात. आयोगाने या आरोपाचे खंडन केले असून विस्तृत चौकशीची मा मागणी केली आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आता अशा स्थितीमध्ये जे काय फॅक्टर आहेत, वेगवेगळे घटक आहेत, या घटकामध्ये मला वाटतं एक सत्ताधारी पक्ष आहे, एक निवडणूक आयोग आहे आणि एक विरोधी पक्ष आहे. यामध्ये सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष हे दोघे एका बाजूला आले पाहिजे आणि निवडणूक आयोग एका बाजूला आलं पाहिजे. आणि सत्ताधारी पक्षाने सुद्धा निवडणूक आयोगाला विचारलं पाहिजे की तुम्ही या सगळ्या ज्या गोष्टी घडतायत तर या गोष्टी कशा काय घडतात. तर असं सत्ताधारी काही म्हणतच नाही आहेत. सत्ताधारी निवडणूक आयोगाचं स्पष्टीकरण देतात, जसं ते दोन्ही एकाच बाजूचे आहेत आणि विरोधी पक्ष मात्र याच्या या सगळ्या गोष्टीच्या विरोधात बोलत आहे आणि म्हणत आहे की तुम्ही सत्ताधारी पक्ष आणि निवडणूक आयोग यांचं संगनमताने या सगळ्या गोष्टी घडत आहेत. तर मित्रांनो, मला वाटतं की लोकशाही टिकवण्यासाठी ज्या काही संविधानिक संस्था आहेत, या संविधानिक संस्थांपैकी निवडणूक आयोग ही अतिशय महत्त्वाची संस्था आहे. कारण निवडणूक आयोग जर चांगला असेल तर योग्य सरकार मिळेल आणि योग्य सरकार मिळा मिळालं की लोकांच्या ज्या काय कार्यक्रम्स आहेत, ज्या लोकांच्या इच्छा आकांक्षा आहेत, त्याचं प्रतिबिंब हे त्या धोरणामध्ये येऊ शकतं. पण जर निवडणूक आयोग आणि सत्ताधारी किंवा विशिष्ट काही लोक एकमेकाच्या संगनमताने कार्य करत असतील तर तिथे ट्रान्सपरशी ट्रान्सपरन्सी जे आहे, आपण ज्याला पारदर्शकता म्हणतो, त्या पारदर्शकतेचा बळी जा जाऊ शकतो आणि तिथेच लोकशाही सगळी उद्ध्वस्त होऊ शकते. म्हणून राहुल गांधीने मांडलेली मतं अतिशय महत्त्वाची आहेत. प्रत्येक भारतीयाने, मराठी माणसाने याच्याबद्दल विचार केला पाहिजे, याच्याबद्दल प्रश्न विचारले पाहिजे. मला वाटतं की हा कुठल्याही एका पक्षाचा मुद्दा असू शकत नाही, हा लोकशाहीचा मुद्दा आहे, लोकशाही टिकवण्याचा मुद्दा आहे. मित्रांनो, मला वाटतं की राहुल गांधीच्या वोट चोरीच्या मुद्द्यावर आज आपण बोललो. जे काही माहिती उपलब्ध आहे ती माहिती मी आपल्यासमोर आपल्याला आपल्याला शेअर करण्याचा प्रयत्न केला. माझ्या मनाचं मी काही सांगत नाही, जे माध्यमामध्ये चाललं आहे, ज्या काही गोष्टी घडत आहेत त्याच्यावर आपण बोलत असतो. पण मला एक वाटतं, मी लोकशाहीवादी आहे, त्यामुळे काही गोष्टी ज्या आहेत त्या आज आपण बोललो नाही तर उद्या आपल्यासाठी कुणीच बोलणार नाही, हे जे म्हणणं आहे, त्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येकानं या विषयावरती बोललं पाहिजे. आणि हे जे काही अनियमितता आहे, जे काही घोटाळा आहे, जे काही वोट चोरी चाललेली आहे, ती वोट चोरी थांबली पाहिजे. निवडणूक आयोगाने पारदर्शीपणे काम केलं पाहिजे. ही भावना आपण सगळ्यांनी मनात ठेवूया. आज मी थांबतो. आपण हे चॅनल पाहत राहा, आवडलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया. धन्यवाद.